Hello, good morning. कसे आहात सगळे? छान ना? मी पण मस्त आहे. हो, कित्येक वेळा आपल्याला असं वाटते का नाही, हे काम करू का नको, हां, हे असं करू का तसं करू, कुठे फंक्शनला जायचं असलं तरी जाऊ का नको, हां, किंवा कुठली साडी नेसू, ही साडी नेसू का ती साडी नेसू, किंवा ही गोष्ट मी माझ्या मिस्टरांशी बोलू का नको, सांगू का नको, असं वाटते? वाटते ना नक्की? हां, किंवा कुठल्याही कोर्सला हे मी शिकू का नवीन का नको? खूप वेळा आपल्याला स्वतःला डाऊट येतात. आपण स्वतः निर्णय घेऊ शकत नाहीये किंवा स्वतः घेतलेल्या निर्णयावर सुद्धा अहो हे बरोबर आहे का नाही असं कित्येक वेळा आपल्याला वाटते, बरेच वेळेला वाटते, नो डाऊट. अशा वेळी एखाद वेळेस आपण काय करायचं, आपल्या बरोबर कोण आहे तुमच्या जवळचं, तिथे तुमचा नवरा असेल, हां, किंवा लग्नाच्या आधी असला की आई असेल, वडील असेल, या लोकांना विचारायचं. म्हणजे काय होते, आपण विचार करू शकतो अशा वेळेला. आता एक्झाम्पल, मी माझं स्वतःचं एक्झाम्पल देऊन सांगते. मी तुम्हाला सांगितलं, लग्न होऊन आल्यावर मला मिरजेत आयडियल इंग्लिश स्कूलवाले घरी येऊन आमच्या शाळेत या शिकवायला म्हणून बोलवून गेले आणि मी जायला लागले. नंतर आम्हाला न्यू इंग्लिश स्कूलचे ट्रेनिंगच्या वेळेला सरांची ओळख झाली. ते म्हणाले आमची शाळा ग्रांटेड आहे, तुमचं पगार एवढे पटीनं वाढणार, त्याच्याशिवाय तुम्हाला पुढे पेन्शन तर हे सगळे सरकारी कर्मचाऱ्यांनाही मिळते, तर सगळं मिळणार, तुम्ही इकडे या. माझे मनात डिलेमा झाला, काय करू का, म्हणजे एकदा आपण एका ठिकाणी जात असतो, आपला कम्फर्ट झोन तयार झालेला असते, हां, आणि त्याच्याशिवाय तुम्हाला माहीत आहेत काही लोक काही म्हणणारे असतात, हो नाही तिथे असं, तिथे काय ठेवून घेत नाही, एक वर्ष झाल्यावर काढून टाकतात, अमुक नको तर बोलणारे असतात, तुम्हाला माहीत आहे. हां, त्यामुळे असे विचार लोकांकडनं, म्हणजे लोक म्हणजे ह्यांचेच मामा वगैरे जवळचे लोक असे बोलायला लागले. मग मला कळेना काय करायचं, हे सोडून तिकडे जॉईन व्हायचं का नाही. मी मग माझ्या मिस्टरांना म्हटलं, हो काय करू, हां, मी न्यू इंग्लिश स्कूलला जॉईन होऊ का इथे कंटिन्यू करू? माझ्या मिस्टरांनी थोडक्यात सांगितलं, हे बघ, पगारात वाढ तर चौपटीनं वाढ आहे, एखाद वेळेस वर्षानं ओके, बाकी लोक म्हणतात नाही तिथे टिकत नाही, काढून टाकतात, फक्त केरलाइट्सांना ठेवून घेतात, अमुक तमुक म्हणतात. ठीक आहे, इथे तू 4 वर्ष काम करायचं, तिथे 1 वर्ष काम करायचं, सेम आहे ना, बिंदास्त जा म्हणाले. नंतर मी रिटायरमेंटपर्यंत तिथे नोकरी केली, ती गोष्ट वेगळी. म्हणजे मला काय म्हणायचं, कधी कधी आपल्याला स्वतःला सुद्धा स्वतःविषयी सुद्धा निर्णय घेताना हो असं करू का नको, हां असं वाटते. अशा वेळी ज्यांच्यावर तुमचा विश्वास आहे त्यांना तुम्ही स्पष्टपणे विचारा, त्या गोष्टीचा उलगडा करा. ओके, वाईट होऊन होऊन काय होईल हाही विचार करायचा. हां, असं करा आणि नंतर तुम्ही काय निर्णय घ्यायचा आहे तो निर्णय घ्यायला पाहिजे. हे झालं तुमच्याजवळ कोणी असलं विचारायला, मी म्हटलं आई वडील असतील किंवा तुमचे पार्टनर असतील किंवा ज्यांच्यावर तुमची श्रद्धा आहे, विश्वास आहे ती माणसं असतील. एखाद्या वेळेस आपल्याजवळ कोणी नसते, कोणी नसते, मग काय करायचं अशा वेळी? मी हे करू का नको? अशा वेळी जे काम आपण ओपनमध्ये करू शकतो, म्हणजे कोणालाही काही त्यातनं हे नाही, ओपनली मला काही लपवाछपवी करायची गरज नाही, हे मी करू शकते, तर बिनधास्तपणे कधी आपण करायचं. हे बघा, तुम्हाला परत मी एक्सप्लेन करून सांगते. आता चोरी करताना चोर ओपनली करेल का? नाही. म्हणजे चोरी करणं चांगलं का? नाही. म्हणजे चोरी करू नये. ते ताई तुम्हाला इच्छा झाली, तुम्ही विचारू शकता ना, अहो तुझ्याकडे अमुक अमुक आहे, मला देशील का? हां, त्यामुळे कुठली गोष्ट स्वतःला योग्य तो आपण निर्णय घेऊ शकतो कित्येक वेळा, पण एक लक्षात ठेवायला पाहिजे, काही झालं तरी आपण घेतलेले निर्णयाचं प्लस ऑर मायनस पॉइंट्स ह्याला आपण स्वतः जबाबदार असतो, हे आपण नक्की लक्षात घ्यायला पाहिजे. का म्हणजे डाऊट असला कधी माणसाला तो जरा पुढे जायला विचार करतो. फॉर एक्झाम्पल, तुम्हाला तुमचे भावांना एक छानपैकी गाडी दिली, हां, भाऊ गावाला जाणार असतो 2-3 महिने, म्हणताना तो म्हणतो मी येईपर्यंत तू ही गाडी वापर, पण एकच लक्षात ठेवा, त्याचा गेअर का नाही, कधी लागते कधी लागत नाही.
त्यांना गाडी देताना तुम्हाला एकदम आनंद झाला. तो असं म्हणाल्यावर काय झालं? कधी गेअर लागते, कधी गेअर लागत नाही गाडीचं. मग तुम्ही काय करणार? ते डाऊटमुळे त्या गाडीला हात लावणार का? नाही लावणार. मला काय म्हणायचं आहे, self doubt कधी तुमचं ग्रोथ थांबवू शकते. मग अशा वेळी तुम्ही काय कराल? ती गाडी मेकॅनिककडे घेऊन जायचं, काय बाबा ह्याचं गेअरचं काय प्रॉब्लेम आहे करून दे म्हणायचं, तर करून घ्यायचं, नंतर बिंदास्तपणे चालवायची. त्यामुळे ह्याचे वेळेला कित्येक वेळेला आपले आपल्याला निर्णय घ्यावे लागतात. अशा वेळी आपण विचारपूर्वक करायचं. ओके, आता विद्यार्थ्यांना बरेच वेळेला 12वीनंतर मी कुठला हा कोर्स निवडू का तो कोर्स निवडू होत आहे ना, असं जरा कन्फ्युजन असते. नो डाऊट कधी कधी त्यांना दोन्ही विषय आवडत असतील. अशा वेळी हा कोर्स घेतला की ह्याचा पुढे काय काय आहे, हे मला आवडेल का करायला. अमुक कोर्स घेतला की ओके, पुढे मला तर आवडेल का, माझं पॅशन आहे का, तर ह्या सगळ्या गोष्टी विचार करायला पाहिजे. आणि आईवडिलांनी मोठे पण त्यांना सपोर्ट करायला पाहिजे ह्या गोष्टीत. का म्हणजे मुलं लहान असतात आणि किती त्यांना माहीत असलं तरी थोडाफार त्यांनाही self doubt असतो. किंवा एट ए टाईम हा दोन चार ठिकाणून तुम्हाला अपॉइंटमेंट ऑर्डर्स येतात. माझ्या भावाबद्दल असंच झालेलं होतं. अहो, ग्रॅज्युएशन झाल्यावर किती 21-22 वर्षाचा असतो माणूस, एकदम 4-5 बँकेतनं आणि पोस्टातनं आणि कुठून कुठून तर एकदम अपॉइंटमेंट लेटर्स आले त्याला. त्याला कुठे जायचं, कुठलं करायचं हे सुचेना. मग आमची आई वडिलांना म्हणाली, सांगा ना त्याला जरा, तो किती मनान असं हे झालं, इकडे जाऊ तिकडे जाऊ. हां, अशा वेळी मोठे पण का म्हणजे आपण त्यांच्यापेक्षा जास्त पावसाळे बघितलेले असतात, त्यांचं एवढं आपलं शिक्षण झालं नसेल पण आपण पावसाळे जास्त बघितलेले आहेत, म्हणून आपण त्यांना जरा निर्णय घ्यायला सपोर्ट करायला पाहिजे. आणि प्रत्येकाच्या आयुष्यात अशा परिस्थिती येतात हो, प्रत्येकाच्या आयुष्यात येतात.
अमुक करू का तो करू, हे केलं की कसं होईल, अमुक इथे जाऊ का तिथे जाऊ. एट अ टाइम एकाच दिवशी तुम्हाला दोन ठिकाणी लग्नाला जायचं असते, मुहूर्ताची वेळ पण एकच असते. मग तुमच्या मनात येते, हां इकडे जाऊ का इकडे जाऊ, इकडे गेलो की ती रागवेल, तिकडे गेलं की मग काय, हा निर्णय घ्यायला लागतात. तेव्हा आपण self doubt म्हणतो, म्हणजे स्वतःला स्वतःचे निर्णयाबद्दल डाउटिंग, हे करू का तो करू. त्यामुळे हे आपले आपण निर्णय घ्यायचा असतो, जरा विचारपूर्वक घ्यावा लागतो. आणि तुम्हाला जवळपास कोणी असलं तर त्यांच्याकडे तुम्ही विचारू शकता, किंवा तुम्ही दुसरं तुमच्याकडे अशा वेळी येऊन त्यानं तुम्हाला गायडन्स विचारलं, ते तुम्ही कसं गाईड केला असता, त्या दृष्टीनं तुम्ही स्वतःला पण गाईड करू शकता. अच्छा, तुम्हाला असे काही अनुभव असले तर नक्की मला पण कळवा. Have a good day.